जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज सर्वात महत्त्वाचे, एकाच नंबरवरून मला बरेच दिवस फोन येतोय आणि सांगण्यात येतं की माझी 13 लाखाची फसवणूक झाली आहे. त्याचे असे म्हणणे आहे की त्याने काही जागा घेतली, ती दोघांच्या नावावर आहे, पण मला एक नाव वापरून विकण्यात आली. तर त्या संदर्भात माझी सर्व मिळून 13 लाखाची फसवणूक झालेली आहे. आजही आणि आताही याच नंबरवरून मला फोन आला, तर मी त्याला सांगितले की तुम्ही तलाठी ऑफिसमध्ये जाऊन सांगा. मी याच संदर्भात काय करणार? तरी अधिक वेळ तो तेच बोलल्यानंतर त्याच नंबरवरून मला विचारण्यात आलं की हा तुमचा गुगल पे नंबर आहे का? 10,000 घ्या, 15,000 घ्या. मी सांगितले आता मी फोन ठेवतो. तर आज मी सर्व माझ्या नागरिकांना सांगतो की सचिन सुभाष Rane जुचंद्र हे चॅनल नागरिकांच्या वीज, रस्ते, पाणी, गटारे, कचरा, रस्त्यावरील अनधिकृतपणे चालणारी धंदे, वाहतूक, ट्रॉफिक इत्यादी समस्या सोडवण्यासाठी, निर्भीडपणे सोडवण्यासाठी काढलेले चॅनल आहे. मी एक पत्रकार असूनही मी निःशुल्क पद्धतीने काम करणारा एक कडवट पत्रकार आहे, कडक पत्रकार आहे. तुमच्या समस्या थेट शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी काढलेले एकमेव चॅनल सचिन सुभाष Rane जुचंद्र हे आहे मी. कारण मी थेट शासनापर्यंत तुमच्या समस्या तेही कोणतेही अर्ज न करता, मला दलाली हा विषयच आठवत नाही आणि आवडतही नाही. त्यामुळे कोणीही जागेसंदर्भात, फ्लॅट खरेदी विक्री संदर्भात मला फोन करू नये. मी दलाल नाही आहे. मी माझ्या मर्जीने काम करतो, तेही कोणताही दबाव न घेता. आणि त्याचप्रमाणे मला यूट्यूबद्वारे पैसेही येत नाही, कारण मी ॲडव्हर्टाईज माझ्या 5 व्हिडिओ आल्यानंतर ताबडतोब मी बंद केल्या होत्या. माझ्या एकाही व्हिडिओला ॲडव्हर्टाईज नाही, कारण मी पैशासाठी सचिन सुभाष Rane जुचंद्र हे चॅनल काढलेले नाही आहे. त्यामुळे मला कोणीही ऑफर्स देऊ नये. माझ्या चॅनलद्वारे आणि पत्रकार म्हणून मी काही कमवत नाही आणि कमवणारही नाही. मी माझ्या साहेबांकडून 8 वर्ष पगारही घेत नाही आहे आणि घेणारही नाही. मी एक खऱ्या अर्थाने समाजसेवा करणारा व्यक्ती आहे, तो एक पत्रकार म्हणून. त्याचप्रमाणे एक कडवट शिवसैनिक आहे, निष्ठावंत शिवसैनिक आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा शिवसैनिक आहे.
आणि माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत मी साहेबांचाच राहणार. ठाकरे साहेब आमचे दैवत आहेत, फक्त साहेब. आणि त्याचप्रमाणे माझे वडील सुभाष यशवंत राणे ज्येष्ठ शिवसैनिक असून आमच्या रक्तातच शिवसेना आहे. हिंदू मराठा हा आमचा धर्म आहे. जात हिंदू मराठा आहे. भगवा आमच्या नसा नसात भिनतो, वावरतो आणि मुखात नेहमी छत्रपती शिवाजी महाराज की जय हा अखंड नामस्मरण असतं. जय महाराष्ट्र हे माझं ब्रीदवाक्य आहे. आगरी कोळी आदिवासी बांधवावर माझे जीवापाड प्रेम आहे. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या जुचंद्र गावाचे नाव माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या नावाच्या बरोबर येते, कारण मला माझ्या जुचंद्र गावाचा गर्व आहे, अभिमान आहे. माझ्या पोलीस बांधवांचा मला अभिमान आहे. सत्यमेव जयते, सदरक्षण खल निर्णय. जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा विजय असो. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा विजय असो. जय महाराष्ट्र. धन्यवाद.